पहाटेचा सन्नाटा भेदत सावंगीमध्ये पोलिसांचा घणाघात. रेती माफियांवर धडक, ट्रॅक्टर जप्त, चालकमालक अडकले. आपण पाहत आहात GD news, बातमी म्हणजे थेट वास्तव. सावंगी, वर्धा. बहुतांश गाव झोपेत असताना आणि पहाटेचा सन्नाटा पसरलेला असताना सावंगी मेघे परिसरात पोलिसांनी अवैध रेती वाहतुकीवर जोरदार घाव घातला. दिनांक 6 जानेवारी 2026 रोजी पहाटे सुमारे 3 वाजता झालेल्या या धडक कारवाईत अवैध रेतीने भरलेला ट्रॅक्टर जप्त करण्यात आला असून चालक आणि मालकावर थेट कायदेशीर कारवाई करण्यात आली आहे. नियम धाब्यावर बसवून रात्रीच्या अंधारात रेतीची चोरी सुरू असल्याची माहिती पोलिसांना मिळताच सावंगी मेघे पोलीस पथक सक्रिय झाले. पेट्रोलिंग दरम्यान संशयास्पद ट्रॅक्टर अडवून तपासणी केली असता त्यामध्ये अंदाजे एक ब्रास 100 फूट अवैध रेती आढळून आली. कोणताही परवाना, रॉयल्टी किंवा अधिकृत कागदपत्रे नसल्याचे स्पष्ट झाल्याने ट्रॅक्टर तात्काळ ताब्यात घेण्यात आला. या प्रकरणात सौरभ प्रकाश येणुरकर, वय 27, रा. नंदपूर, ता. समुद्रपूर, ट्रॅक्टर चालक, रॉयल खान पठाण, रा. सालोड हिरापूर, जी. वर्धा, ट्रॅक्टर मालक यांच्यावर सावंगी मेघे पोलीस ठाण्यात भारतीय न्याय संहिता कलम 303, 2, 3, 5 तसेच मोटार वाहन कायद्याच्या विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या कारवाईत ट्रॅक्टर व अवैध रेती असा सुमारे 7,07,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून या कारवाईमुळे रेती चोरी करणाऱ्यांमध्ये मोठी खळबळ उडाली आहे. ही ठोस व नियोजनबद्ध कारवाई पोलीस अधीक्षक श्री सौरभकुमार अग्रवाल, अपर पोलीस अधीक्षक श्री सदाशिव वाघमारे, उपविभागीय पोलीस अधिकारी श्री प्रमोदकुमार अग्रवाल यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली. सावंगी मेघे पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक श्री पंकज वाघोडे, PSI Vishal Donekar, police head constable Sanjay Panchbhai तसेच पोलीस कर्मचारी निखिल फुटाणे, अक्षय मुन आणि अमोल लोणकर यांनी ही कारवाई यशस्वी केली. अवैध रेती वाहतुकीविरोधातील कारवाया यापुढेही अधिक तीव्र केल्या जाणार असल्याचे संकेत पोलिसांनी दिले असून या प्रकरणाचा पुढील तपास सुरू आहे. आपण पाहत आहात GD news, बातमी म्हणजे थेट वास्तव.